एका मोठ्या बंगल्याच्या बाहेर उभ्या असलेल्या उषाताई वॉचमॅनसमोर हात जोडून विनंती करत होत्या की फक्त एकदा त्यांना त्यांच्या मुलाला आणि सुनेला भेटायचं आहे, त्यांच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. सुरुवातीला तर वॉचमन त्यांना हे सांगून पळवून लावतो की तुझ्यासारखी भिकारी माझ्या साहेबांची आई असूच शकत नाही, तू नक्कीच खोटं बोलत आहेस, चालती हो इथून. पण जेव्हा उषाताई खूप साऱ्या विनवण्या करतात आणि म्हणतात की जोपर्यंत तू मला माझ्या मुलाला आणि सुनेला भेटू देणार नाहीस तोपर्यंत मी या गेटजवळच उभी राहणार, इथेच बसणार. आज माझा नवरा हॉस्पिटलमध्ये आजारी पडला आहे, त्याच्या उपचारासाठी पैशांची गरज आहे, माझ्याजवळ त्यांच्या उपचारासाठी पैसे नाहीत. माझ्या मुलाचा इतका मोठा उद्योग आहे, त्याच्याकडे इतके पैसे आहेत, मग तो त्याच्या वडिलांच्या उपचारासाठी थोडेसे पैसे खर्च करू शकत नाही का? वडिलांसाठी थोडेसे पैसे खर्च केल्याने त्याला काहीच फरक पडणार नाही. शेवटी वॉचमनला त्यांच्यावर दया येते आणि तो आत जाऊन ही बातमी देतो की कोणीतरी एक म्हातारी बाई तुम्हाला भेटायला बाहेर गेटवर आलेली आहे. ती म्हणत आहे की ती तुमची आई आहे, पण तिच्या चेहऱ्याने आणि कपड्याने वाटत नाही की त्या तुमच्या आई आहेत. नैना वॉचमनला सांगते की तू पुढे हो, मी त्यांना भेटायला बाहेरच येत आहे. त्यांना गेटच्या आत सोडण्याची काहीच गरज नाही. मीटिंग रूममध्ये बसलेल्या तिच्या नवऱ्याला राघवला नैना सांगते की तुमच्या आई पुन्हा भेटण्यासाठी आली आहे. कितीतरी वेळा मनाई करूनही पुन्हा पुन्हा निर्लज्जपणे त्या या घरी भेटायला येतात. माहीत नाही नक्की काय विचार करून पैसे मागायला येतात. पैसे तर असे मागतात जसं काही ते लोक या घरात पैसेच ठेवून गेले आहेत. काल इतका अपमान करून पळवून लावले होते तरी आज पुन्हा आल्या, लाजही वाटत नाही. चला आपण दोघं मिळून चांगलंच फटकारूया त्यांना, जेणेकरून त्या पुन्हा कधीही आपल्या दारात पाऊल ठेवणार नाहीत आणि आपल्याला त्रास देणार नाहीत. राघव आणि नैना घराच्या बाहेर पडून दरवाजाजवळ येतात आणि आपल्या मुलाला आणि सुनेला बाहेर आलेलं पाहून उषाताई आशेच्या नजरेने दोघांकडे पाहत असतात की त्यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला येत आहेत, तर आज नक्कीच ते त्यांची मदत करतील. उषाताई आपले दोन्ही हात जोडून त्यांच्यासमोर उभ्या होत्या. बाळा, तू आलास, खूप बरं केलंस. तुझ्या वडिलांची तब्येत खूपच खराब आहे. ते गेल्या चार दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. मी गेल्या चार दिवसापासून सतत इथे तुझ्या घरी येत आहे, पण तू काही भेटला नाहीस. फक्त सुनबाई भेटते. बाळा, तुझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैशांची खूपच गरज आहे. मला थोडे पैसे हवेत. तेवढ्यात सून नैना पुढे येत म्हणाली, ए म्हातारे, चल जा इथून, पैसे वगैरे काही मिळणार नाही तुला. आधीच आम्ही तुझ्यावर खूप पैसे खर्च केले आहेत. आता चार दिवसांपूर्वीच तू पैसे मागण्यासाठी आली होती तेव्हा मी तुला दोन हजार रुपये दिले होते ना, आता यापेक्षा जास्त पैसे तुला मिळणार नाहीत. चालती हो आमच्या दारातून. उषाताई म्हणाल्या, बाळा, तुझे जे दोन हजार रुपये मला दिले होतेस त्याने तुझ्या सासऱ्यांची दोन दिवसांची औषधही आली नाही. माझ्याकडे इतके पैसे नाहीत की मी त्यांच्या हॉस्पिटलचा आणि औषधांचा खर्चही उचलू शकेन.
बाळा, तू तर आपल्या वडिलांचा थोडा तरी विचार कर. ते तुझे वडील आहेत. राघव म्हणाला, आई, मला अशा फालतू गोष्टी ऐकायच्या नाहीत. तू मला अशा फालतू गोष्टी ऐकून इमोशनली ब्लॅकमेल करण्यासाठी प्रयत्न करत आहेस. मला सगळं काही कळतं. मी इतक्या सहजासहजी जे तुझ्या बोलण्यात अडकणार नाही आणि आता पुन्हा माझ्या दारात पाऊल ठेवण्याची गरज नाही आहे. आपला मुलगा आणि सुनेचे बोलणे ऐकून उषाताई खूप निराश झाल्या. राघव त्यांच्या बायकोला म्हणजेच नयनाला म्हणतो, नयना, मी मीटिंगसाठी जात आहे, संध्याकाळपर्यंत परत येईल. आपल्या मुलाला कारमध्ये बसून जाताना पाहून पाहिले तेव्हा उषाताई म्हणाल्या,
बाळा, तू ऑफिसला जात आहेस तर ऑफिसच्याच रस्त्यातच सरकारी हॉस्पिटल लागते. बाळा, मला तुझ्या गाडीत बसून हॉस्पिटलमध्ये सोडतोस का? इतकं तर आपल्या आईसाठी तू करू शकतोस ना? नैना दम देत आपल्या सासूला म्हणाली, म्हातारी, तुझी लायकी नाही कारमध्ये बसण्याची. गुपचूप पायी पायी चालत जा. माझ्या कारला हातसुद्धा लावण्याची हिंमत करायची नाही.
तुला माझ्या कारमध्ये बसून मला माझी कार घाण करून घ्यायची नाही आहे. माहीत नाही कुठून कुठून चालून येतात कारमध्ये बसायला. लायकी पाहिली आहे का स्वतःची? ॲटो रिक्षामध्ये बसायची लायकी नाही आणि कारमध्ये बसण्याची गोष्टी करतात. चालती हो इथून. राघव त्याची कार घेऊन निघून गेला. बिचारा उषाताई तिथे गेटजवळ बसून आपल्या मुलाच्या जाणाऱ्या कारकडे बघतच बसल्या आणि आपल्या नशिबाला दोष देत राहिल्या की की मी अशा मुलाला जन्म दिला आहे जो आपल्या आईवडिलांचाही झाला नाही. काय नसेल केलं आम्ही त्याच्यासाठी. आमच्या मुलासाठी सगळं काही उधळत बसलो. आमच्या मुलासाठी जर आज आम्ही सगळं काही उधळलं नसतं तर आजचं चित्र काही वेगळंच असतं. आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी जमीन, संपत्ती सगळं काही विकून टाकलं होतं. सगळं विकून इतका मोठा उद्योग उभा केला, पण आज त्याच मुलाने आमच्यासोबत काय केलं? इतकं तर परकी लोकसुद्धा करत नाहीत जे आमच्या मुलाने आमच्यासोबत केलं आहे. त्याला आपल्या आईला होत असलेला त्रासही डोळ्याने दिसत नाही. उषाताईंच्या डोळ्यातून आता अश्रुधारा वाहू लागल्या होत्या. जवळच उभ्या असलेल्या वॉचमनला इतकं तर नक्की समजलं होतं की ही बाई राघव साहेबांची आईच आहे. राघव निघून गेल्यानंतर, नैना आतमध्ये निघून गेल्यानंतर वॉचमन उषाताईंना उठवून खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो, आई, तुम्ही रडू नका. तुम्ही मला सांगा की तुम्हाला किती पैशांची गरज आहे. उषाताई म्हणाल्या की आता तरी मला दोन हजार रुपये मिळाले तरी पुरेसे आहेत, त्यातच माझं काम भागेल. वॉचमॅनने आपल्या खिशात हात घालून पहिले दीड पहिले तर दळ दीड हजार रुपये निघाले. आई, आता तर माझ्याकडे दीड हजार रुपयेच आहेत, हे तुम्ही ठेवून घ्या आणि मला सांगा तुम्हाला कुठे जायचे आहे, मी तुम्हाला माझ्या सायकलने सोडतो. नाही बाळा, मला सायकलवर बसता येणार नाही, मी ॲटो रिक्षा करून निघून जाईन. उषाताई वॉचमनला खूप आशीर्वाद देतात आणि म्हणतात की बाळा, ज्या ठिकाणी माझ्या मुलाने आणि सुनेने माझी मदत केली नाही त्या ठिकाणी तुझे
तुझे इतके मोठं मन दाखवून तुझी मदत केलीस त्याचे मी उपकार कधीही विसरणार नाही. अहो आई, मी तुमची काय मदत केली? बरं, इतक्या पैशात तर तुमच्या एका दिवसाचा औषधांचा खर्चही निघणार नाही. त्या पैशांना आपल्या साडीच्या पदरात बांधून उषाताई हॉस्पिटलकडे जाण्यासाठी निघतात. हॉस्पिटलच्या बेडवर झोपलेले शरदराव आपल्या बायकोची खूप आतुरतेने वाट पाहत होते. त्यांना असं वाटत होते की आपली बायको आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे मदत मागण्यासाठी गेली आहे. त्यांनी काही मदत केली तर माझ्या बायकोचा त्रास थोडा तरी कमी होईल. एकतर मी आजारी पडलो आहे आणि पैशांची तंगीसुद्धा आहे. बिचारी माझी बायको किती धावपळ करत आहे. पण उषाताईंचा पडलेला चेहरा पाहून ते समजून गेले की त्यांच्या नालायक मुलाने आणि सुनेने आपल्या आईची मदत केलेलीच नाहीये. त्यांचा नालायक मुलगा पैशांच्या मोहात इतका आंधळा झाला होता की त्याला आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचा त्रासही डोळ्यांनी दिसत नव्हता. उषाताई आपल्या नवऱ्याजवळ येऊन ढसढसा रडायला लागल्या आणि म्हणाल्या, आपल्या मुलानेच आपला विश्वासघात केला. आपला मुलगा आता आपला राहिलेला नाहीये. संकटाच्या वेळी त्याने आपल्या मुलाला आपल्याला एकटं सोडलं. आपल्या मुलाला इतक्या उंचीवर नेण्यासाठी आपण सगळं काही विकलं, घर, जमीन सगळं काही विकलं, पण मुलगा मात्र इतक्या उंचीवर पोहोचल्यानंतर आपलं आपल्याच आईवडिलांना तो पाहू श इच्छित नाही. ज्या आईवडिलांनी त्याला इतक्या उंचीवर पोहोचवलं आता तेच आईवडील त्याला भिकारी वाटत आहेत. हॉस्पिटलमध्ये शेजारच्या बेडवर असलेली एक व्यक्ती जो या शहरातील एक मोठा उद्योगपती होता. तो व्यक्ती त्याच्या घरात काम करणाऱ्या कामवालीच्या सासऱ्यांना पाहण्यासाठी त्या हॉस्पिटलमध्ये मागच्या पाच दिवसापासून येत होता. तो व्यक्ती उषाताई आणि शरदरावांचं बोलणं ऐकतो. मग आपल्या बेडवरून उठून शरदरावांकडे जातो तर त्यांना पाहून हैराण होतो, कारण कारण ते त्याचे वंदनीय गुरुजी होते. अहो गुरुजी, तुम्ही तुम्ही इथे आणि तुमची अशी अवस्था, अशी परिस्थिती. बाळा, मला माफ कर, पण मी तुला ओळखलं नाही रे. तू कोण आहेस? गुरुजी, मी सतीश. मी तुमच्याकडे ट्युशन घेण्यासाठी येत होतो. आपल्या स्मरणशक्तीला ताण देऊन शरदराव आठवण्याचा प्रयत्न करतात. मग अचानक ते म्हणतात की हो आठवलं, तू पाटीलरावांचा मुलगा आहेस ना, ज्यांचे या शहरात कपड्याचा मोठा उद्योग आहे. तू त्यांचाच मुलगा सतीश आहेस ना? हो गुरुजी, मी तोच सतीश आहे. पण मला एक गोष्ट कळत नाही की तुमची ही अवस्था झालीच कशी? मी तुमचं सर्व बोलणं ऐकलं आहे. आता मात्र तुम्ही काळजी करायची नाही. तुमच्या उपचारासाठी जितके पैसे लागतील सर्व पैसे मी खर्च करीन आणि तुम्हाला पूर्णपणे ठीक करून माझ्यासोबत घरी घेऊन जाईन.
सतीश शरदरावांना शरदरावांचा संपूर्ण खर्च उचलतो. दवाखान्याचा सगळा खर्च तो भागवतो आणि त्यांना खाण्यापिण्यासाठी भरपूर प्रकारच्या फळांची व्यवस्था देखील करतो. आणि उषाताईंना म्हणतो की आई, तुम्ही माझ्या घरी जाऊन राहा, इकडे मी माझ्या गुरुजींची काळजी घेईन. मी किती दिवसांपासून पाहत आहे की तुम्ही किती धावपळ करत आहात. मी गुरुजींना पाहिलंच नव्हतं. अशी धावपळ करून तुम्ही स्वतःची तब्येत देखील खराब करून घेणार आहात. माझ्या घरी माझी बायको, माझी मुलं आहेत, माझे आईवडीलसुद्धा आहेत. मी दोन दिवसातच माझ्या गुरुजींना ठीक करून माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन येईन. शरदराव ताईंना म्हणाले की हो, आता मी ठीक आहे आणि लवकरच मी तुझ्याजवळ येईन. तू आता माझी अजिबात काळजी करू नकोस. दोन दिवसातच शरदराव ठीक होऊन सतीशच्या घरी आले. सतीशच्या घरी त्याचे वडील शरदरावांना भेटून खूप खुश झाले. अहो शरदराव, जेव्हापासून तुम्ही मुलाची शिकवणी बंद केली तेव्हापासून तुमच्यासोबत भेट झालीच नव्हती आणि मी सुद्धा इकडे माझ्या उद्योगधंद्यामध्ये इतका व्यस्त झालो होतो की तुम्हाला भेटण्यासाठी वेळच मिळाला नाही. आणि आज बघा, कितीतरी वर्षानंतर तुम्ही मला भेटायला आला आहात. पण मला हे अजिबात वाटत नव्हतं की तुम्ही मला अशा रीतीने भेटाल. अहो सतीश तर तुमची किती आठवण काढतो. तो नेहमी म्हणतो की आज मी माझ्या गुरुजींनी दाखवलेल्या रस्त्यावर चालत आहे. सतीशला अभ्यासात अजिबात रुची नव्हती, पण जेव्हापासून तो तुमच्याकडे शिकवणीसाठी येऊ लागला तेव्हापासून त्याची अभ्यासात रुची वाढली. तो खूप चांगला अभ्यास करू लागला आणि तुमची तर तो आजही आठवण करतो. तुमची शिकवण्याची पद्धतच अशी होती की मुले लगेचच समजून जायची. काही दिवस शरदराव आणि उषाताई सतीशच्या घरी राहतात. सतीशचं घर खूप मोठे होते. ते घर काय, तो एक खूप मोठा बंगलाच होता. त्या बंगल्यामध्ये खूप खोल्या होत्या आणि त्यातील एक खोली सतीशने उषाताई आणि शरदरावांना राहण्यासाठी दिली होती. दहा दिवस सतीशच्या घरी राहिल्यानंतर शरदराव सतीश सतीशला म्हणाले, बाळा, आता आम्हाला जाण्याची परवानगी दे. बरेच दिवस झाले आहेत, आता आम्हाला निघायला हवं. माझी आता तब्येत बरी आहे. तू आमची खूप मदत केलीस त्याबद्दल तुझे खूप खूप आभार. पण या दहा दिवसात सतीशला कळून चुकले होते की गुरुजींनी आपल्या जवळचे सर्व काही आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी आणि त्याच्या उद्योग चालू करण्यासाठी खर्च केले आहे. त्यामुळे आत्ता त्यांच्याकडे काही शिल्लक राहिलेले नाही. म्हणून मुद्दाम सतीश आपल्या गुरुजींना विचारतो की
गुरुजी, आता तुम्ही कुठे जाणार आणि काय करणार? तुमच्याजवळ ना घर आहे ना खाण्यासाठी पैसे आहेत. ना घर ना पैसा, मग तुम्ही काय करणार आहात? तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसं करणार आहात?
अरे बाळा, जिथे आमचं आयुष्य जिकडे आम्हाला आमचं आयुष्य घेऊन जाणार तिकडे आम्ही जाणार, कुठेतरी छोटे मोठे काम करणार, त्यातून जे काही पैसे मिळतील त्यातूनच आम्ही नवरा बायको आमची खाण्यापिण्याची गरज पूर्ण करू शकतो, आमच्या पोटाची खळगी भरू. तेव्हा सतीश लगेचच म्हणाला, नाही गुरुजी, तुम्ही इथून कुठेही जाणार नाही. मी तुमच्यासाठी काहीतरी विचार करून ठेवला आहे. तुम्ही आता माझ्याकडेच राहा. त्यावर शरदराव म्हणाले, बाळा, तू आमच्यासाठी काय विचार केला आहेस, जरा आम्हाला तरी कळू दे. गुरुजी, तुम्हाला तर माहीतच आहे की आमच्या कपड्यांचा खूप मोठा उद्योग आहे. एका दुकानावर मी बसतो आणि दुसऱ्या दुकानावर बाबा बसतात. मी तर माझं दुकान अगदी व्यवस्थित सांभाळतो, पण माझ्या बाबांना मात्र एका अशा व्यक्तीची गरज आहे जो त्या दुकानाचा हिशोब अगदी व्यवस्थितरित्या सांभाळू शकेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो माणूस खूपच प्रामाणिक असेल. म्हणून गुरुजी, मला ते काम करण्यासाठी तुम्हीच योग्य वाटत आहात. आणि गुरुजी, तुम्हाला दुसरीकडे कुठे जाऊन काम करायचं आहे ना, करायचंच आहे ना, मग तुम्ही बाबांसोबत दुकानात बसून त्यांना मदत करू शकता आणि दुकानात हिशोबसुद्धा तुम्ही सांभाळू शकता. सतीशच्या अशा बोलण्यानंतर शरदराव आपली बायको उषाकडे पाहू लागले. पण उषाताईंना यातच यात काहीच गैर वाटत नव्हते. म्हणून ते आपल्या नवऱ्याला म्हणाल्या, आपण कामासाठी कुठे ना कुठे भटकत राहणारच आहोत ना, शिवाय आपल्याला किती दिवस कुठे आणि कसं काम मिळेल याची माहिती नाही. इथे तर आपल्याला घर बसल्या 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 काम मिळत आहे आणि पुढे आपण आपल्या मेहनतीने पैसे कमावून खाऊ. त्यामुळे आपल्याला इथे राहण्यासाठी काहीच हरकत नाही. उषाताईंच्या अशा बोलण्यावर सहमती दर्शवत शरदराव पाटीलरावांसोबत काम करण्यास तयार झाले आणि त्यांच्यासोबत मोठ्या दुकानात बसून काम करू लागले. वर्षभर ते पाटीलरावांसोबत बसून हिशोब सांभाळता सांभाळता उद्योगातील बारीक सारीक गोष्टी शिकत होते की कशा प्रकारे उद्योग केला जातो. वर्षभराच्या मेहनतीनंतर त्यांच्याजवळ खूप पैसे जमा झाले होते. म्हणून शरदराव आपल्या बायकोला उषाताईंना म्हणाले, आपण आपले स्वतःचं एखादं छोटंसं कपड्याचं दुकान सुरू करूयात का? त्यात खूप फायदा आहे. तेव्हा उषाताई म्हणाल्या, तुम्ही हे काय बोलत आहात? अहो, वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपण काय करायला जात आहोत? जर का आपण असं करायला गेलो तर लोक आपल्यावरच हसतील आणि आपली मस्करी करतील, म्हणतील म्हातारा म्हातारी म्हातारपणात नको ते उद्योग करत आहेत म्हणून. शरदराव उषाताईंना म्हणाले, तू अजिबात काळजी करू नकोस. मला सतीश म्हणाला आहे की तो या कामात मला माझी मदत करेल. सतीश त्यांच्या इतक्या मोठ्या उद्योगासाठी सामान मागवणार आहे, तेव्हा आपल्यालाही आपल्या दुकानासाठी सामान मागवून देणार आहे. शेवटी एक दिवस शरदरावांनी वयाच्या पासष्टाव्या वर्षी आपलं स्वतःचं दुकान उघडलं. तेव्हा आजूबाजूचे लोक म्हणू लागले की आजोबांनी या वयात दुकान उघडले, आता अजून किती वर्ष यांना कपड्याचा उद्योग करायचा आहे करायचा विचार आहे. जेव्हा असे कोणी त्यांना म्हणायचे तेव्हा शरदराव म्हणायचे, बाळा, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत, जोपर्यंत हातपाय चालत राहणार तोपर्यंत काम करत राहणार.
जेव्हा आमच्याच्यानी काम होणार नाही त्यावेळेस पाहूया की काय करायचं ते. हळूहळू शरदरावांचा उद्योग खूप चांगल्या पद्धतीने चालू लागला. त्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे फायदा होऊ लागला आणि त्यामुळेच आता शरदरावांकडे पैशांची कोणतीच कमी राहिली नव्हती, कारण त्याचा कारोबार खूपच चांगल्या पद्धतीने चालला होता. शरदरावांनी आता सतीशच्या बंगल्याच्या शेजारीच एक छोटंसं घर विकत घेतलं, कारण त्या दोघा नवरा बायकोंसाठी जेवढे घर पुरेसे होते. असे करता करता आता पाच वर्ष उलटून गेली. तेव्हा एक दिवस शरदराव आपल्या बायकोला म्हणाले, आपण आपल्या तरुणपणी खूप कठीण दिवस पाहिले आणि सुरुवातीचे दिवस आईवडिलांची सेवा आणि कुटुंबातील इतरांची काळजी घेण्यात निघून गेले. जेव्हा तू लग्न करून आमच्या घरात आलीस तेव्हा तुझ्या तीन तीन नंदा होत्या आणि माझे आईवडील म्हातारे झाले होते. त्यामुळे त्या तीन बहिणींच्या लग्नाची जबाबदारी माझ्याच खांद्यावर होती, कारण घरात मी एकटाच कमावणारा होतो. माझ्या बहिणीचे लग्न करता करता आपल्याला मुलगा झाला. हळूहळू तो मोठा झाला आणि त्याच्या शिक्षणासाठी आपण आपण इतकं काही केलं की आपण स्वतः मात्र रस्त्यावर आलो. पण माझ्या मनात आजही खंत कायम आहे की मी आजपर्यंत तुला कधीच विचारलं नाही की तुझी काय इच्छा आहे, तुला काय आवडतं, तुला काय करायचं आहे. पण आता आपण आपल्या सर्व जबाबदारीतून मुक्त झालो आहोत आणि आता आपल्या हातात पैसासुद्धा आहे. त्यामुळे आज मी तुला मनापासून विचारतो की तुला काय हवं आहे? तुला जे काही हवं असेल ते तू मागू शकतेस. आता मी तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेन. आपल्या नवऱ्याकडून इतक्या छान गोष्टी ऐकून उषाताईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पण त्या क्षणी त्यांना त्यांच्या सुनेचे शब्द आठवले. त्यावेळी त्या आपल्या सुनेच्या घरासमोर गेल्या होत्या आणि वाट वाटत होत्या की आपल्या मुलाला आपल्याला कारमध्ये मधून हॉस्पिटलपर्यंत सोडावे. तेव्हा त्यांची सून त्यांना म्हणाली होती की तुझी कारमध्ये बसण्याची लायकी नाही. आपल्या सुनबाईचे हे बोलणे आठवल्याबरोबर उषाताई लगेचच आपल्या नवऱ्याला अगदी प्रेमाने म्हणाल्या, मला एक कार हवी आहे. शरदराव म्हणाले, ठीक आहे, एखादा चांगला मुहूर्त पाहून मी तुला तुझ्या आवडीची एक सुंदर कार घेऊन देईन. आपल्या नवऱ्याचे असे बोलणे ऐकल्याबरोबर आता मात्र उषाताईंच्या आनंदाला पारावारच उरला नव्हता. त्यांचे एक छोटेसे घरही झाले होते. नवऱ्याची कमाईसुद्धा खूप चांगली होती. शिवाय त्यांच्या आवडीची कारही आता येणार होती. तरुणपणी संपूर्ण वेळ त्यांनी आपल्या मुलाच्या चांगल्या संगोपनात घालवला होता. पण आज म्हातारपणी का होईना त्यांना स्वतःच्या कारमध्ये बसण्याची संधी मिळणार होती, म्हणून ते खूप आनंदात होत्या. काही दिवसातच त्यांच्या घरी एक नवीन कार आली. म्हणून मग शरदराव आपल्या बायकोला सोबत घेऊन नवीन कारमध्ये बसून ते दोघे नवरा बायको देवीच्या दर्शनासाठी मंदिरात गेले.
देवीचे दर्शन झाल्यावर जेव्हा तेथील गरिबांना जेवण वाटप करत होते तेव्हा त्यांची नजर तिथेच पायऱ्यांवर बसलेला त्यांचा मुलगा आणि सुनेवर पडली. शरदराव जेवणाचे वाटप करत करत पायऱ्यांवर बसलेल्या त्यांच्या मुलापर्यंत आणि सुनेपर्यंत पोहोचले आणि त्यांच्यातही त्यांच्या हातात त्यांचे जेवणाचे ताट दिले. तेव्हा राघव आणि नयनाने आपल्या आईवडिलांना खूप चांगल्या आणि नवीन कपड्यांमध्ये पाहिले आणि ते गरीब लोकांना तसेच गरजूंना अन्नदान करत होते हे पाहिल्यावर त्या दोघांनाही खूप मोठा आश्चर्याचा धक्काच बसला. ते दोघे विचार करू लागले की या म्हाताऱ्यांकडे इतका पैसा आला तरी कुठून? शेवटी लाजतच नयना आणि राघव शरदरावांकडे गेले. तेव्हा राघव म्हणाला, बाबा, मी राघव, तुमचा मुलगा. शरदरावांनी त्यांचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत परत जाण्यासाठी निघाले. तेव्हा राघव आपल्या बाबांसमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, बाबा, माझे म्हणणे ऐकून तर घ्या एकदा. नयना नयनासुद्धा उषाताईंसमोर हात जोडून विनंती करत होती आणि म्हणत होती की आई, आम्हाला उद्योगधंद्यामध्ये खूप मोठं नुकसान झालं आहे. ते नुकसान भरून काढण्यासाठी आम्हाला आमचे राहतं घर विकावं लागले आहे. बँकेकडून आम्ही इतके कर्ज घेऊन ठेवलं होतं की आम्ही ते परतसुद्धा फेडू शकत नाही. आता आमच्या डोक्यावर इतकं कर्ज झालं आहे की बँकेकडून आम्हाला रोज रोज फोन येत आहे. पण आम्ही घेतलेलं कर्ज परत करण्यासाठी आता आमच्या हातात काहीच शिल्लक राहिलेलं नाही. माझे दागिनेसुद्धा राघवने विकून टाकले आहेत. मागच्या दोन महिन्यांपासून मी माहेरी जाऊन राहते आई. आई, आम्हाला थोडीफार मदत करा. तुम्ही तर आता आम्हाला खूप पैसेवाले दिसत आहात. मुलगा आणि सुनेला पाहून उषाताईंचा राग अनावर झाला. त्यांना तो दिवस आठवला ज्या दिवशी त्या आपल्याच मुलासमोर पदर पसरून भिकाऱ्यासारखे पैसे मागत होत्या. त्यांच्या दारात उभ्या होत्या, आपल्या नवऱ्याच्या जीवनाची भीक मागत होत्या. त्या आपल्याच मुलाकडे आणि सुनेकडे भीक मागत होत्या, कारण त्यांचा नवरा हॉस्पिटलमध्ये मृत्यूच्या दारात उभा होता. म्हणूनच त्या काकुळतीला येऊन त्यांना म्हणत होत्या, जन्मदात्या पित्यासाठी काहीतरी पैशांची मदत करा. पण दोघांनीही मिळून त्यांना रिकाम्या हाताने पाठवले होते. हीच गोष्ट शरदरावांना सुद्धा माहिती होती. त्यामुळे आता आपला मुलगा आणि सुनेच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत शरदरावांनी आपल्या बायकोचा हात पकडला आणि ते मंदिराच्या पायऱ्या उतरून आपल्या कारजवळ आले. तेव्हा त्यांचा मुलगा आणि सून धावत पळत त्यांच्याजवळ आले आणि त्यांच्या पायाजवळ लोटांगण घालत म्हणाले, आई बाबा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. तुम्ही आम्हाला माफ करा. आम्ही पैशांच्या लोभापायी तुम्ही दोघांना विसरलो होतो, पण यापुढे कधीच असं होणार नाही. तुम्ही फक्त एकदा आमची मदत करा. पण आता शरदराव आपला मुलगा आणि सुनेचे काहीच ऐकून घेत नाही.
ते आपल्या कारचा दरवाजा उघडत उघडतात. उषाताईंना आवाज देत कारमध्ये बसवतात आणि म्हणतात, देवाच्या कृपेने आज आपली कारमध्ये बसण्याची लायकी आहे, त्यामुळे आपण कारमध्ये बसून आपल्या घरी जाऊयात. एवढं बोलून शरदराव कारमध्ये बसून आपली कार चालू करतात. कार पुढे निघून जाते. पाठीमागे त्यांचा मुलगा आणि सून त्या कारकडे पाहत ओरडत राहतात, आई बाबा आम्हाला माफ करा. तितक्यात तिथे पाठीमागून तोच वॉचमन येतो जो राघव आणि नयनाच्या घरी कामाला होता. तो सुद्धा त्याची नवीन बाईक घेऊन देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिथे आला होता. आपल्या पूर्वीच्या वॉचमनला नवीन बाईक सोबत पाहून राघवने त्याला विचारले की, अरे वा, तू नवीन बाईक घेतलीस, खूप चांगली गोष्ट आहे. त्यावर तो वॉचमन म्हणाला, नाही साहेब, ही बाईक मी विकत घेतलेली नाही. मला ही बाईक माझ्या आईवडिलांनी प्रेमाने भेट दिलेली आहे. खरं तर त्या दिवशी तुमची आई तुमच्याकडे पैसे मागण्यासाठी आली होती, पण तुम्ही त्यांना एक रुपयासुद्धा दिला नाही. त्यामुळे त्या तिथेच रिकाम्या हाती अश्रू ढाळत होत्या. त्यामुळे मी तिथेच गेटवर बसून माझे कर्तव्य पार पाडत होतो, पण माझ्याकडून त्यांचं ते दुःख पाहावलं गेलं नाही. मला त्यांची खूप दया आली, म्हणून मी माझ्याकडे जे काही पैसे होते ते त्यांना ते पैसे त्यांना देऊन त्यांची मदत केली. त्यामुळे आज त्याच मद त्याच मदतीच्या मोबदल्यात मला त्यांनी ही बाईक भेट म्हणून दिली आहे. मी ही बाईक घेण्यास खूप नकार दिला, पण ते म्हणाले की आम्ही ही बाईक खूप प्रेमाने भेट म्हणून देत आहोत. संकटसमयी तू आमची जी मदत केलीस म्हणून तुमचा आशीर्वाद समजून ही बाईक तुझ्याकडेच ठेव. वॉचमॅनने असे बोलणे ऐकून वॉचमॅनच्या अशा प्रकारचे बोलणे ऐकून राघव आणि नयना दोघे आतल्या आत जळत होते. पण आता त्या दोघांकडे जळण्याव्यतिरिक्त काहीच उरलं नव्हतं, कारण जो जसं कर्म करतो त्याला तसेच भोग भोगावे लागतात.
आणि हाच तर संसाराचा नियम आहे. तर शरदरावने आपल्या मुलाला आणि सुनेला माफ केले नाही, हे योग्य केलं का? तुम्हाला काय वाटते, त्यांना माफ करायला हवं होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची katha चांगली वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.